तर नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. थर्टी डेज ऑफ चॅलेंजमधला आजचा दिवस आहे पंचवीसावा आणि आज आपण खारमध्ये आलेलो आहोत श्री साईप्रसाद गोविंदा पथक या गोविंदा पथकाला भेट द्यायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता इकडे मुलंसुद्धा जमलेली आहेत, बघू शकता तुम्ही. श्री साईप्रसाद गोविंदा पथक खार पूर्व, अर्थात खारचा राजा या नावाने हा गोविंदा पथक ओळखला जातो. आतापर्यंत त्यांनी आत्ता जेवढे थर लावले आणि गेल्या वर्षीच आठ थरांचं स्वप्नी पूर्ती आठ थर पूर्ण केलेले आहेत. आठ थरांचं जे काही स्वप्न होतं मंडळाचं ते लावून पूर्ण केलेलं आहे. आणि आता इकडे मुलंसुद्धा जमलेली आहेत हळूहळू. आता वॉर्मअप करतील, त्याच्यानंतर सरावाला सुरुवात होईल आजच्या दिवसाच्या. त्या अगोदर आपण प्रशिक्षकांना भेटूया आणि मंडळाची माहिती विचारूया. आणि फायनली आता आवाज देतील, त्याच्यानंतर वॉर्मअप घेऊन सरावाला आजच्या सुरुवात करतील.
बोल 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 धागे वाले की गणपती बाप्पा, साईनाथ महाराज की, बोल बजरंग, लालबागच्या राजाचा, स्वामी समर्थ महाराजांचा, नमो पार्वती पते.
आणि आवाज तर देऊन झालेला आहे आणि आता सरावाला सुरुवात होईल, त्या अगोदर वॉर्मअप केला जाईल. तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत श्री साईप्रसाद गोविंदा पथकाचे प्रशिक्षक राहुल दामणे दादा जोडला गेलेला आहे आणि आता तो आपल्याला श्री साईप्रसाद गोविंदा पथकाची माहिती सांगणार आहे. तर दादा, माझा पहिला प्रश्न तुला हाच असणार आहे, श्री साईप्रसाद गोविंदाची स्थापना कधी झाली आणि त्यावेळी स्थापना करण्याचं कारण काय होतं?
दोन हजार सहा मध्ये जेव्हा आमच्या गोविंदा पथकाची स्थापना झाली आहे, साईबाबांच्या आशीर्वादाने आम्ही सगळं सगळे एरियातले एकत्र येऊन एक निश्चय घेतला होता की काहीतरी एक चाळीमध्ये उत्सव झाला पाहिजे. आमच्या चाळीमध्ये कुठलाच उत्सव व्हायचा नाही गणपती सोडून. तत्पर आम्ही असा विषय निर्-, निर्णय घेतला की आम्हाला एक गोविंदा पथक चालू करायचं. त्या सगळ्यांच्या मोठ्यांच्या आशीर्वादाने आणि साईबाबांच्या आशीर्वादाने, गणपती गजाननाच्या आशीर्वादाने आज आम्ही साईप्रसाद गोविंदा ओपन होऊन आम्हाला एकोणीस वर्ष झाली. आज आम्ही विसाव्या वर्षात पदार्पण करत आहोत. तसेच, अ, दोन हजार दहा साली आम्ही पहिला सात थराचा विक्रम केला होता. तेव्हा अखंड आमची ही चाळ होती, हे सगळी चाळी होती आमच्या. तेव्हा आमचा एरिया डेमोलिश झाला नव्हता, तेव्हा आमच्याकडे अखंड चाळ होती. त्या चाळीमध्ये आम्ही नाही नाही म्हटलं तरी प्रॅक्टिसला दीडशे दीडशे दोनशे पोरं प्रॅक्टिसला उभे राहायचे.
आज चाळ तुटल्या कारणाने पोरं इकडे लांब लांबची येतात, लांबून येतात, विरारवरून येतात, कोण वाकोल्यावरनं येतं, सेंटाक्रूज, अंधेरी असे लांबून लांबून मुलं येतात, वेळात वेळ काढून येतात. पथकाला त्यांचा मोलाचा वाटा आहे. तसेच प्रत्येक पथकातील एक एक मुलाचा म्हणजे खारीचा वाटा आहे की त्यांच्यामुळे हा पथक आज उभा आहे. आणि असं नाही की माझं प्रशिक्षण आहे म्हणून आज सात थर उभे राहिलेत किंवा आठ थर उभे राहिले असं नाही. प्रत्येक मुलाचा तेवढाच मौल्यवान वाटा आहे ज्याच्यामुळे आज आठ थराची आम्ही शिखर गाठलं आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक मुलाचा वाटा असल्यामुळे आज आम्ही भविष्यात देखील नऊ थराचा विक्रम करण्याचा नक्की प्रयत्न करू. तसेच सात थराचा हा जो पहिला मानवी मानोरा रचला त्यावेळी आमचे जे प्रशिक्षक होते किसन माटल, ते सुद्धा आपल्यासोबत हजर आहेत. तसेच किसन माटल होते, तसेच प्रदीप जाधव होते, तसेच आम्हाला एक बाहेरून प्रशिक्षक येतात शिकवायला, तेही आमच्या मंडळाचा मोठा हिस्सा आहे. जसे की आमचे म्हात्रे सर, तसेच माझ्या जोडीला असणारा माझा मित्र आहे पंकज पवार, हा सुद्धा माझा मित्र प्रशिक्षक म्हणून. कारण एका जसं की आपण बोलतो टीम वर्क बोलतो, टीम वर्क कशाला बोलतो की एक कुठल्याही ऑफिसला गेल्यावर एक मॅनेजर असतो लेवलला, त्याच्या खाली त्याचा टी एल असतो, टी एल असतो आणि त्या टी एलच्या अंडर त्यांची मुलं असतात. तसंच एक काहीतरी गणित एक हंडी खेळामध्ये होतं, जसं की एक प्रशिक्षकचं लेवल असतं, त्याच्या खाली त्याचे शिडी प्रमुख असतात, ते ॲज अ टी एलचा रोल करतात आणि ते शिडी प्रमुखाच्या खाली त्याची प्रजा असते, तेव्हाच हा विक्रम होण्याची शक्यता असते. असंच एक प्रत्येक गणित जोडत गेलेलं असतं पथकामागे. तसंच आमच्या साईप्रसादचं गणित आहे. तसंच दोन हजार तेवीस साली आम्ही आठ थराचा पहिला प्रयत्न केला. आठ थराचा प्रयत्न प्रयत्न करत असताना पावसाने थोडी आमची साथ हे दिली नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं हुकावलो, पण आम्ही धीर सोडली नाही. त्याच जिद्दीने पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये पदार्पण करून दोन वेळा आठ थर लावून खारचं खारचा राजा हे पदवी पद मिळवून खारमध्ये विक्रम केला आठ थराचा. आज पुऱ्या खार बांद्रा सांताक्रूज एरियामध्ये खार खारचा राजा असं आम्हाला नावाने संबोधलं जातं. प्रत्येकाच्या मनामनामध्ये रुजलेला आहे साईप्रसाद. आणि त्याचप्रकारे आता दोन हजार पंचवीसची जी संकल्पना आहे आमची, जसं की आठ थर लावले आम्ही, पण ते आम्ही उतरवले नाही दोन हजार चोवीसमध्ये. तर दोन हजार पंचवीसमध्ये जी संकल्पना आहे आमची की आठ थर उतरवायचे, त्याचबरोबर एखादी ट्राय मारली तर आम्ही नऊची ट्राय नक्कीच करू. साईबाबांचे आशीर्वाद, लालबागच्या राजाचा आशीर्वाद आहेच आमच्या पाठीशी, तर नक्कीच आम्ही नऊ थराचा प्रयत्न करू. ह्याच्यामागे सर्व जी मुलांची मेहनत आहे, जिद्द आहे, तेच सगळं फळ देणार आहे आणि त्यांच्याच हाताशी सर्व लेखलेलं आहे.
अ, दादा, असं विचारेन तुम्हाला मी की आत्ता आपण पारंपरिक गोविंदा तर खेळतोच, पण दोन वर्षांनी प्रो गोविंदा हा खूप ज- जोरात चालू आहे.
बरोबर बरोबर.
तर हा जो प्रो गोविंदा आहे हा कितपत आपल्या गोविंदांसाठी, या गोविंदा मंडळांसाठी फायदेशीर आहे?
अ, मी प्रो गोविंदा खूप जवळून बघितलाय. प्रो गोविंदा आज मी गेले दोन वर्ष जवळून बघतोय. माझी खूप इच्छा, म्हणजे आमच्या मंडळाची खूप इच्छा होती की प्रो गोविंदा खेळावा, पण आम्ही अजून स्वतःला त्या लेवलवर आम्ही स्वतःला जज नाही करत आहे. जोपर्यंत आम्ही एक लिमिट आहे आमची की आम्ही या लेवलला आम्ही जाऊ, त्यानंतर प्रो गोविंदाचा आम्ही नक्कीच विचार करू. तर प्रो गोविंदा हा असा खेळ आहे की ज्याच्या मार्गे ज्याच्या मार्ग म्हणजे मार्गाद्वारे की लोकांना नोकऱ्या लागण्याची संधी आहे. जसं की कोणाचं फ्युचर घडू शकतं, एखादा मुलगा बेरोजगार असेल, ते तर मंडळामार्फत होतंच. आपली जी लिंक एकमेकाशी कनेक्टेड असते, जसे की मुलं एकमेकांशी कनेक्टेड असतात. एक साईप्रसाद आमचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये लागणारे कोणतेही सहकार्य, आज उद्या रक्तदान शिबिर असली किंवा कोणालाही रक्ताची गरज पडली तर साईप्रसाद गोविंदा पथकामध्ये एक मेसेज टाकला की हा बाबा ओ पॉझिटिव्ह ब्लड ग्रुपवाला कोण व्यक्ती आहे का, लगेच दहा मेसेज रेडी होतात. सो जे हे साखळी आणि एक बंधन आहे, हे जे घडलं आहे ते हे कार्याचा मुलाचा वाटा आहे साईप्रसादचा. तसंच प्रो गोविंदामध्ये देखील तीच गोष्ट घडली जाते की कोण बेरोजगार आहेत, कोणाची ओळख, जसे की आपण प्रो प्रो कबड्डी बघतो, क्रिकेट बघतो. आज रोहित शर्माला जे फॅन फॉलोईंग आहे, तसं विराट कोहलीची जे फॅन फॉलोईंग आहे, त्याच्या मागे हे आपले क्राऊडच आहे जो आपण सगळे उभे आहोत. तर तसंच एक प्रो गोविंदामध्ये सुद्धा प्रत्येक जसं तीन एक्क्या खेचणार आहे, त्याच्यासाठी सात थर लागतील, तर त्याच्या तीन एक्क्या खेचेल त्याचं नाव होईल. जसं की आमच्याकडे आमचा तनिष आहे जो तीन एक्के खेचतो, उद्या त्याचं नाव झालं तर त्याला सगळे तनिष या नावाने संबोधतील. हा बाबा तनिष साईप्रसाद गोविंदा पथकामधला जो तीन एक्के लगातार तीन एक्के मारतो. आमचा मिरडल अद्विक आहे, तसंच आमचा टॉपर नील, हे असे नावारूपाला येतील मुलं. त्याच्यामुळे प्रो गोविंदाचा हा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आणि चार मंडळे एकत्र येतात, प्रोचा प्रॅक्टिस करतात, एकमेकांना एकमेकांशी हालचाल विचारतात, एकमेकांचे कनेक्शन्स बनतात, कोण चुकत असेल तर सुर दुरुस्त करतात. आता माझ्या पथकाची टेक्निक वेगळी असेल, दुसऱ्या पथकाची टेक्निक वेगळी असेल, तर त्यातनं शिकायला भेटतं की माझं पथक कसे थर लावतं, त्यांचं पथक कसे थर लावतं, तर आपण या पद्धतीने ट्राय करू. ही कनेक्टिव्हिटी म्हणजे एक मार्ग म्हणून, एक प्रो गोविंदा म्हणून मी एक समजू शकतो की त्याच्याने ही जीवनशैली जी आहे ती निर्माण केली आहे प्रो गोविंदाने.
तर दादा, आत्ता तर तू मंडळाची खूप सुंदर अशी माहिती दिलेलीच आहेस. तर आता मी तुझ्या एक वैयक्तिकसाठी प्रश्न विचारणार आहे. गोविंदा ते प्रशिक्षक हा तुझा प्रवास कसा होता?
गोविंदा आज मी दोन हजार आठ पासून साईप्रसादला मी जोडलेलो आहे. मी एवढूसा म्हणजे हा लहान असल्यापासून, जेव्हा हा जो वय बघताय त्यापासून मी साईप्रसादला जोडलेलो आहे. तेव्हा मी फिरायचो, माझ्या वडिलांबरोबर यायचो, मी बघायचो. तेव्हापासून एक माझ्या मनामध्ये जो गोविंदाचं हे बीज रोपलं गेलं आहे, तेव्हापासून एक साईप्रसाद एक नाव माझ्या मनामध्ये रोपलं गेलं. आणि तेच मी आज संकल्पनेतून माझ्या माझ्या प्रशिक्षकांचा आशीर्वाद, माझे जे बाहेरनं प्रशिक्षक येतात, जे माझे सभासद आहेत, कार्यकारिणी आहेत एरियातल्या, त्यांचा आशीर्वाद, त्यांनी जे शिकवलेल्या काही घडामोडी, त्या सगळ्यांना विचारात आणून मी प्रत्येक म्हणजे प्रॅक्टिकली उतरण्याचा प्रयत्न करत असतो. दोन हजार मला तेवीस साली जेव्हा मी आठ थराचा मी पहिला प्रयत्न केला, तेव्हा मी साईप्रसादचा प्रशिक्षक म्हणून मला नेमलं गेलं नेमलं गेलं. त्यातनं मी माझे विचार, आचार, जे काही प्रॅक्टिकल नॉलेज होतं, जे माझ्या वरिष्ठ परीक्षकांनी जे शिकवलं मला, त्यातनं मी ते उतरवण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या सगळ्या सगळ्या मोलाच्या वाटामुळे आम्ही आज थरा आठ थराचा जो विक्रम गाठलाय, ते म्हणजे आमचे जे प्रशिक्षक वगैरे जे गुरुवर्य आहे आमचे, त्यांच्या सहकार्याने.
अजून एक असा विचारेन प्रश्न तुम्हाला की आता दहीहंडी पथक, त्यात मुलं भरपूर असतात आणि एवढ्या मुलांना सांभाळणं म्हणजे खायचं काम नाही, तर तुम्ही हे सगळं कसं शक्य करता?
बरोबर. मुलांचा माझ्यावरचा विश्वास, जसं की आपण बोलतो मी हात देतोय, जसं की हात देणाऱ्याचा पथकामध्ये खूप मोलाचा भाग असतो. जसं की हात देतो, हात हा कोणाच्या जीवावर उठतो, म्हणजे ट्रिपल एक्का हा कोणाच्या जीवावर उठतो, हात देणाऱ्याच्या. जेव्हा ट्रिपल एक्का खेचतो आणि जो हात देणारा असतो, हा दोघांचा एकमेकांवरचा विश्वास, तसाच ह्या पोरांचा माझ्यावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळे आज साई प्रसिद्ध साईप्रसाद गोविंदा पथक आमचं उभं आहे. जे एकमेकांवर मुलांवर जो विश्वास आहे, त्यांनी जो मला विश्वास दाखवला, त्या विश्वासातनं मी नवीन नवीन काहीतरी प्रॅक्टिकल करण्याचा प्रयत्न केला आणि ते त्याचं निदर्शनास आणलं आणि त्यातूनच साईप्रसाद हे मोठं झालं.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर अशी माहिती दिलीस त्यासाठी. आणि मी सुद्धा श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना करीन की जी काही दोन हजार पंचवीसची श्री साईप्रसाद गोविंदा पथकाची स्वप्न असतील ती सत्यामध्ये उतरून दे. फायनली आता एक्सरसाइज करून तर झालेली आहे, वॉर्मअप करून झालेला आहे आजच्या दिवसाचा. बघू शकता एकटे घेऊन चालायची प्रॅक्टिस केली जाते इकडे. आणि फायनली आता बॅलन्सिंग करून तर झालेलं आहे, सर्व मुलांचा वेट घेऊन झालेलं आहे. आता थर लावायला सुरुवात करतील. बघूया पहिल्या प्रयत्नामध्ये किती थर लावतील ते. तर बघू शकता पहिला प्रयत्न आहे, तर बघूया किती थर लावणार आहे ते पहिल्या प्रयत्नाला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पंचवीस, सदतीस, अठ्ठावीस, एकोणचाळीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस,
पन्नास पर्यंत काउंट घेतलेला आहे. चार थर लावलेले आहेत पहिल्या प्रयत्नामध्ये.
तर आता सात थर तर लावलेले आहेत आणि आता सात थरांचा प्रयत्न चालू आहे. तर बघूया यश भेटतं का ते श्री साईप्रसाद गोविंदा पथकाला. आणि मी सुद्धा श्रीकृष्णचरणी हीच प्रार्थना करेन की आता त्यांचे कडक सात थर लागून दे आणि प्रत्येक गोविंदा काळजीपूर्वक जसे चढतील तसेच काळजीपूर्वक खाली उतरून दे सुद्धा.
एमसीडी काय अजून
आणि आता थर लावायला सुरुवात होऊनच जाईल.
येऊ का आवाज? लावूया काय? शांत बसले तुम्ही, लावूया काय? बोल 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 जागे वाले की गणपती बाप्पा, साईनाथ महाराज की, बोल बजरंग लालबागच्या राजाचा, नमो पार्वती पते, हर हर महादेव. चल चार वाले खेचून घ्या, चल गाडी चल,
आणि आता आवाज तर दिलेला आहे आणि आता सात थरांचा प्रयत्न होणार आहे.
चला शिडीवर चला, चार वाले सेट होतील, शिडीवर चला. चला ना, रेडी काय? एक दोन तीन एक. अप. कशाला बोलतोय?
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस. मस्त कडक. तर राहिले उभे. चल, मधला राहिलाय.
आणि सहावा थर
चल. गणपती बाप्पा हर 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 हर. ओम साई, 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 ओम साई.
आणि सात थर लावून यशस्वीरित्या उतरवले सुद्धा आहेत. जसे थर चढलेले तसेच यशस्वीरित्या उतरले सुद्धा आहेत. यशस्वीरित्या थर उतरले सुद्धा आहेत, सात थर. तर आता मी तुला प्रश्न विचारणार आहे, आता तू सातव्या थरावर चढलेला असता तुला कसं वाटलं?
कसं वाटलं सातव्या थरावर?
हे सगळे छोटे छोटे दिसत आणि हवा भरपूर येत होती.
वरती हवा भरपूर येत होती, मजा आली की नाही?
मजा आली.
मजा आली.
सात थर कडक लावलेस तू.
तर हाच होता तो टॉपर नील जो सातव्या थरावरती चढलेला. तर फायनली मित्रांनो आता मी सुद्धा निघालेलो आहे श्री साईप्रसाद गोविंदा पथकाला भेट देऊन. खूपच सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे त्यांनी आपल्याला. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या पुढच्या ज्या काही व्हिडिओ येतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आजची व्हिडिओ या व्हिडिओला आपण इकडेच एंड करूया आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.